बृहन्मुंबई महानगरपालिका अवैध लॉजिंग बोर्डिंगवर निष्कासनाची कारवाई करणार. राज्य मानवाधिकार आयोगाने स्वतःहून दखल घेतली. महानगरपालिका पोलीस अग्निशमन विभागाला नोटीस. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कुर्ला पश्चिम स्थित महानगरपालिका एल विभाग अंतर्गत मोठ्या प्रमाणात निष्कासनाची कारवाई केली जात आहे. आतापर्यंत महानगरपालिकेने 8 लॉजिंग बोर्डिंग हाऊसवर कारवाई करून ती पाडली आहेत. या महिन्यात आणखी 16 निवासस्थाने पाडण्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. येत्या काही दिवसात 16 लॉजिंग बोर्डिंगवर कडक कारवाई केली जाईल. माहितीनुसार राज्य मानवाधिकार आयोगाने स्वतः या प्रकरणाची दखल घेतली आणि महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, अग्निशमन विभाग आणि नगर विकास विभागाला बोलावले. त्यानंतर संबंधित विभागाने प्रतिज्ञापत्र दाखल केले. हा खटला न्यायालयात प्रलंबित आहे. कुर्ला एल वॉर्डचे सहाय्यक आयुक्त धनाजी हर्लेकर म्हणाले की, या भागात एकूण 108 लॉजिंग बोर्डिंग आहेत, ज्यांच्या विरुद्ध कारवाई करावी लागेल. काहीचे खटले न्यायालयात प्रलंबित आहेत. प्रलंबित असलेल्या काही बाबींवर न्यायालयाने स्थगिती दिली होती. स्थगिती उठल्यानंतर त्यांच्यावरही कारवाई करण्यात आली. या भागात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर अतिक्रमणे झाले आहेत. त्यापैकी साकीनाका, असल्फा, 90 फूट रोड, जरीमारी येथे बहुतेक लॉजिंग बोर्डिंग सुरू झाले आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारची परवानगी नाही आणि सुरक्षतेत कोणतेही उपाय नाही. जाळपोळीच्या घटनांमध्ये घट झाली आहे. या भागात अनेक वेळा आगीच्या घटना घडल्या आहेत, ज्यामुळे जीवित आणि वित्तहानी झाली आहे. या सर्व निवासस्थानांवर पाडकामाची कारवाई करण्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी पोलीस संरक्षणासाठी वाट पाहत आहेत. या सर्व लॉजिंग बोर्डिंगची एल बोर्ड यांनी तपासणी केली आणि 1888च्या कायदा कलम 394 अंतर्गत महानगरपालिकेने सर्वांना नोटीस दिली. त्याचप्रमाणे इमारत आणि बांधकाम विभागाने 108 पैकी 91 हॉटेल्स आणि गेस्ट हाऊसना कलम 351 अंतर्गत नोटीस बजावली. त्यापैकी 76 हॉटेल्स आणि गेस्ट हाऊसना अंतिम नोटीस देण्यात आल्या आणि उर्वरित 17 हॉटेल्सना कलम 488 अंतर्गत तपासणीसाठी नोटीस देण्यात आल्या. 45 जणांनी न्यायालयात आश्रय घेतला होता.